चिखली विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्या आमदार सौ श्वेताताई महाले विकास कन्या. सन 2011 ते 12 मध्ये मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्याच्या राजकीय क्षितिजावर एक नवीन श्वेतसूर्याचा उदय झाला. या श्वेतसूर्याच्या केशरी आभा जसा जसा राजकीय अवकाशात फैलवू लागला, तसा तसा जनतेच्या नवनवीन आकांक्षांना सुद्धा पालवी फुटू लागली. या श्वेतसूर्याचे नाव म्हणजे आमदार सौ श्वेताताई विद्याधर महाले पाटील. या नावाचे चिखली विधानसभा मतदारसंघाला एक फ्रेश, आश्वासक आणि विश्वासक चेहरा म्हणून जनता मोठ्या आशेने बघू लागली. काँग्रेसच्या गावगुंड, खोटारड्या, जातीयवादी आणि भ्रष्टाचारी वृत्तीने चिखली विधानसभा मतदारसंघातील जनता, सर्वसामान्य मतदार कंटाळली होती. काँग्रेस नेतृत्वाची पाळेमुळे इतकी खोलवर रुजलेली होती, उखडून टाकणे चांगल्या चांगल्यांना जमणारे नव्हते. आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांचे उच्च पदस्थ पती श्री विद्याधर महाले हे त्यावेळी जिल्ह्याचे भूमिपुत्र, विरोधी पक्षनेते भाऊसाहेब फुंडकर यांचे खाजगी सचिव म्हणून काम करत होते. त्यानंतर त्यांनी अनेक विरोधी पक्षनेते यांचे कामकाज सांभाळलेले आहे. विरोधी पक्षनेत्याचे काम करीत असताना त्यांनी मंत्रालय आणि प्रशासनावर आपला फार मोठा धाक, वचक निर्माण केला होता. प्रशासनातील बारकावे आणि चांगला अभ्यास असल्याने प्रत्येक अधिकारी त्यांना दचकून राहतो, हे आजही पदोपदी जाणवते. श्री विद्याधर महाले यांचा कामासाठी गेलेला फोन काम करूनच येतो, हा अनेकांचा अनुभव आहे. आपल्याला समाजाचे काही देणे लागते या भावनेतून श्री विद्याधर महाले यांनी सौ श्वेताताई महाले पाटील यांना राजकारणात यावे असा आग्रह धरला होता. आपल्याला असलेल्या प्रशासकीय अनुभवाचा जनतेच्या सेवेसाठी उपयोग व्हावा, त्यामुळे जनतेची कामे व्हावीत, हा उदात्त हेतूने आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनी राजकारणात सक्रिय व्हावे यासाठी त्यांनी प्रयत्न केले. तसे पाहता आमदार सौ श्वेताताई महाले यांना राजकारण आणि समाजकारण हा बाळकडू लहानपणापासून मिळालेला आहे. आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांचे वडील श्री अंकुशराव पाटील यांचे राजकारणात बऱ्यापैकी प्रस्थ होते. त्यांचे सासरे स्मृतिशेष दयासागर महाले हे तोरणवाडा गावचे प्रथम नागरिक, सरपंच म्हणून पदस्थित होते.
तसेच त्यांनी पंचायत समिती सदस्य म्हणूनही त्यांनी आपली कारकीर्द गाजविली आहे. त्यांच्या सासूबाई श्रीमती पुष्पलता दयासागर महाले ह्यासुद्धा बुलढाणा नगर परिषदेच्या नगरसेवक व सभापती म्हणून त्यांनी काम केलेले आहे. त्यामुळे राजकारणातले बारकावे आमदार सौ. श्वेताताई महाले पाटील यांना घरातूनच शिकायला मिळाले. त्यामुळे राजकारण हे क्षेत्र त्यांच्यासाठी नवे नव्हते. विना सहकार नाही उधार ही बाब आमदार सौ. श्वेताताई महाले पाटील यांना चांगलीच माहीत आहे. त्यामुळे त्यांनी महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी तोरणा महिला अर्बन सुरू करून सहकाराची मुहूर्तमेढ रोवली. तोरणा महिला अर्बन संस्थेची स्थापना 16/5/2016 रोजी सुरू झाली. अवघ्या 7 वर्षामध्ये संस्थेचा व्यवहार 150 कोटीपेक्षा जास्त झाला आहे. संस्थेच्या एकूण 11 शाखा कार्यान्वित आहे. संपूर्ण शाखा संगणकीकृत आहेत. संस्थेच्या एकूण ठेवी 90 कोटीपर्यंत. महिला सक्षमीकरणासाठी महिला बचत गटांना अल्प व्याजदराने कर्ज वाटप सुविधा सुद्धा तोरणा महिला अर्बन करत आहे. महिला उद्योजकांना अल्पदराने कर्ज वाटप सातत्याने होत आहे. वीज ग्राहकांसाठी वीज बिल भरणा सुविधा सुद्धा कार्यान्वित आहे. मोबाईल बँकिंग, QR code सुरू झाला आहे. आणि पाहता पाहता त्यांच्या समाज लोकपयोगी उपक्रम आणि कामांनी त्यांनी जनतेची मने जिंकली. लोकांच्या सुखदुःखात धावून जाऊ लागल्या. त्यामुळे त्या अल्पावधीतच अख्ख्या चिखली मतदारसंघाच्या लोकप्रिय ताई म्हणून लोकप्रिय झाल्या. याचवेळी त्यांनी अनेक लोकपयोगी उपक्रम राबवून गोरगरीब जनतेची सेवा केली. अनेक आरोग्य शिबिरे, मोफत चष्मा वाटप शिबिरे घेऊन त्यांनी खऱ्या अर्थाने जनसेवेचा वसा घेतला. याचाच परिपाक म्हणजे त्यावेळच्या उंदरी, आताचे उदयनगर जिल्हा परिषद सर्कलमधून भाजपच्या तिकिटावर पहिल्याच प्रयत्नात त्यांनी भारतीय जनता पक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या जोऱ्यावर जिल्हा परिषद सदस्य पदी निवड होऊन यशाला गवसणी घातली. जिल्हा परिषद सदस्य झालेल्या सौ. श्वेताताई महाले पाटील यांचा पायगुण म्हणा की सुदैवाने कधी नव्हे बुलढाणा जिल्हा परिषदेवर भाजपाचा झेंडा फडकला आणि सौ. श्वेताताई महाले पहिल्याच प्रयत्नात जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण समितीच्या सभापती पदावर आरूढ झाल्या. त्या सभापती होताच त्यांच्यातील विकासात्मक कलागुणांना खऱ्या अर्थाने वाव मिळाला असे म्हणणे वावगे ठरणार नाही. त्या सभापती असताना राज्यात सुद्धा नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वातील महायुतीचे सरकार अस्तित्वात होते.
त्यामुळे त्यांनी जिल्हा परिषदेवरील सत्ता आणि राज्यातील स्वपक्षाचे सरकार याचा पुरेपूर उपयोग त्यांनी जनकल्याणासाठी करून चिखली विधानसभा मतदारसंघात विकास कामांचा झंझावात सुरू करून अल्पावधीतच आपल्या कार्यकर्तृत्वाची चुणूक दाखवली. आमदार सौ श्वेताताई महाले सभापती असताना त्यांनी चिखली विधानसभा मतदारसंघातील आपल्या कार्यकुशलतेने प्रत्येक गावात विकास कामे मंजूर केल्याने जनतेचा त्यांच्याप्रती विश्वास वाढून आमदारकीसाठी एक विश्वासात्मक चेहरा मिळाला, म्हणून जनता त्यांच्याकडे मोठ्या आशेने बघू लागली. तसेच तत्कालीन मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कार्यकाळात आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनी अनेक लोकांची कामे करून दिली. सोबतच त्याचवेळी त्यांचे पती श्री विद्याधरजी महाले हे महायुतीच्या काळात तत्कालीन शिक्षण मंत्री विनोदजी तावडे, सहकार मंत्री सुभाषबापू देशमुख यांचे खाजगी सचिव म्हणून काम करत असताना त्यांच्या माध्यमातून देखील त्यांनी केवळ चिखली विधानसभा मतदारसंघातीलच नव्हे तर मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यातील अनेक लोकांची कामे करून दिली. याचमुळे आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांना 2019च्या विधानसभेच्या आमदारकीसाठी उमेदवार म्हणून ओळख निर्माण झाली. त्यांचे कार्य, लोकांना मदत करण्याची भूमिका या भरोशावर भारतीय जनता पक्षाला देखील त्यांची दखल घेऊन त्यांना 2019च्या चिखली विधानसभा मतदारसंघाचे तिकीट द्यावे लागले आणि जनतेच्या आशीर्वादाच्या भरोशावर पक्षाने दाखविलेला विश्वास सार्थ ठरून काँग्रेसच्या दिग्गज उमेदवाराचा दणदणीत पराभव करून त्यांनी विजय संपादन केला. 2019ची निवडणूक भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीने संयुक्तपणे लढवली. जनतेने सुद्धा या महायुतीला भरभरून मतदान दिले, परंतु उद्धव ठाकरे यांनी महायुतीच्या पाठीत खंजीर खुपसून त्यांनी भाजपला एकटे पाडण्यासाठी काँग्रेस आणि अनैतिक सरकार या महाराष्ट्रात स्थापित केले. पण म्हणतात, जो दुसऱ्यांसाठी खड्डा खोदतो तोच त्या खड्ड्यात पडतो. नामदार देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री बनू नये म्हणून काँग्रेससोबत घरठाव करणाऱ्या उद्धव ठाकरेंना राज्यकारभार चालवताच आला नाही. 2019ची विधानसभा तशी प्रचंड गाजलेली म्हणावी लागेल. निवडून आल्यानंतर तातडीने शपथविधी होऊन लोकसेवेत वाहून घेण्यासाठी आतुर असताना सत्ता स्थापनेचा वादात बराच कालावधी गेला. ऐन प्रकारे सत्ता स्थापन होत नाही तोच 2019च्या विधानसभेतील आमदारांसाठी पहिलेच असलेले अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असतानाच कोरोनाचा राक्षसी विळखा पडला. तातडीने लॉकडाऊन जाहीर झाले. जणू काही सर्व जग एका ठिकाणी स्तब्ध झाले.
अशा वेळी आलेल्या आपत्ती आणि इष्टापत्ती समजून आमदार सौ. श्वेताताई महाले यांनी जीवाची पर्वा न करता त्या काळात स्वतःला झोकून दिले. त्यावेळी त्यांनी लॉकडाऊनच्या काळात जनतेमध्ये कोरोना महामारीच्या विषयी जनतेमध्ये जनजागृती करून कोरोना प्रतिबंध करण्यासाठी 4 गाड्यांवर कोरोना होऊ नये याकरिता दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे चित्ररथ तयार करून त्यावर लाऊडस्पीकर लावून चिखली शहरासह चिखली विधानसभा मतदारसंघातील सर्व गावात जनजागृती करण्यात आली. प्रत्येक गावातील अत्यंत गरजू आणि गरीब 25,000 नागरिकांना मास्क आणि सॅनिटायझरचे वाटप करण्यात आले. स्थलांतर करीत असलेल्या मजुरांसाठी मेहकर फाटा येथे अन्नछत्र उघडून मोफत भोजनाची व्यवस्था करण्यात आली. त्या अन्नछत्र भोजन व्यवस्थेमध्ये 4,000 पोटाला त्यांनी भोजन दिले. 3,200 गरोदर महिलांना 20 टन फळांचे वाटप सुद्धा या काळामध्ये करण्यात आले. शेतकऱ्यांची लेक शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर तोडलेल्या वीज जोडणीसाठी आमदार सौ. श्वेताताई महालेंचा 4 तास चाललेला रस्ता रोको हे आंदोलन चिखली विधानसभा मतदारसंघातील भूतो न भविष्यती असे आंदोलन ठरले. महाविकास आघाडी सरकारच्या सक्तीच्या वीज वसुलीसाठी वीज कनेक्शन तोडण्यासाठी पठाणी वसुली सुरू केलेली होती. अनेक दिवसापासून रब्बीचा हंगाम सुरू असताना वीज कनेक्शन तोडल्या जात आहे. यासाठी कृषी पंपाची तोडलेली वीज जोडणी तातडीने करावी या मागणीसाठी चिखली विधानसभेच्या आमदार सौ. श्वेताताई महाले पाटील यांनी चिखली येथे 4 तास केलेला रस्ता रोको आंदोलन कष्टकरी शेतकऱ्यांच्या कर्जासाठी बँकेमध्ये दिलेली धडक.
उगाच शिल्लकच्या इथे त्या ठिकाणी GR दाखवायचे नाही, मग फटके करून सरळ करू तुला. आदेश दाखव, आदेश दाखव. कुठले आदेश आलेले आहेत? चल दाखव आदेश, कर तुझं कम्प्युटर ओपन.
चिखलीतील काही कर्ज बुडव्यांनी जिल्हा केंद्रीय बँक बुडविल्याने शेतकऱ्यांची हक्काची बँक बुडाली. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज न मिळाल्याने राष्ट्रीयकृत बँकांना कृषी कर्जाचे उद्दिष्ट देण्यात आले. परंतु सर्वच राष्ट्रीयकृत बँका शेतकऱ्यांना कृषी कर्ज देण्यात टाळाटाळ करीत असल्याने शेतकऱ्यांना खाजगी सावकाराकडून कर्ज काढावे लागले. बँकेच्या सर्व मॅनेजरांची बैठक घेऊन शेतकऱ्यांना कर्ज देण्याच्या सूचना दिल्या. माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या सबका साथ सबका विकास या मूलमंत्राप्रमाणे सर्व जाती धर्मांच्या लोकांना सन्मान देऊन विकासाचे पर्व सुरू होणार आहे. यासाठी उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे आणि इतर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे सहकार्य आणि आशीर्वाद सोबतच आहेत. गावातील रस्त्यासोबतच शेत तिथे गारा मुक्त पांदन रस्ता ही योजना सुद्धा माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून आणि चिखली विधानसभा मतदारसंघाच्या कर्तव्यदक्ष आमदार सौ shwetatai mahale patil यांच्या कल्पक नेतृत्वातून पूर्णत्वास जाणार आहे. आगामी काळात चिखली विधानसभा मतदारसंघ एक विकासाचे मॉडेल बनेल या उद्देशाने चिखली विधानसभा मतदारसंघात कोट्यावधीचा निधी खेचून आणून चिखली विधानसभा मतदारसंघाच्या कर्तव्यदक्ष, कार्यतत्पर, विकास रागिणी, सर्वसामान्य वंचित शोषित घटकांची मायमाऊली आदरणीय सौ shwetatai mahale patil यांनी कोट्यवधी रुपयाचा निधी आणून चिखली विधानसभा मतदारसंघाचा विकासात्मक चेहरा मोहरा विकास कामांच्या माध्यमातून बदलला आहे.